आज आपल्या shirdiचे प्रथम नगराध्यक्ष यांनी एक विषय घेतला का बाबा saibaba संस्थानचे जे बॅरिकेड हे ते लागू राहिले, कुलपं लावले राहिले योजना. मला फक्त एकच सांगायचं आहे की बाबा तो आणतो सगळ्यात मेन तो आणतो पालकमंत्री आपल्या पक्षाचे shirdiमध्ये आपण जे दो हत्याकांड झाले त्याच्यानंतर सर्व ग्रामस्थ आणि आपण सगळे एकत्र येऊन तो आता निर्णय घेतला होता का बाबा shirdiमध्ये कुठल्याही चुकीचे कामं होऊ नाही द्यायचे काय नाही. आणि सगळं असताना तो आणतो आज तुम्ही सांगतात की बाबा तो आणतो हे चुकीचं होऊ राहिलं, तर हे चुकीचं कसं होऊ राहिलं, काय होऊ राहिलं, याची आपण शहानिशा केली पाहिजे. आपल्यामधले काही लोक मंदिरात जातात किंवा काय मोजके लोक असन तो आणतो त्याच्यामुळे shirdi बदनाम होऊ राहिली. प्रत्येक छोट्या छोट्या विषयावर तो आणतो आपण विषय उचलतो आणि हा विषय एवढा मोठा तो आणतो होतो तो आणतो आपल्याला कोणाला माहितीसुद्धा भेटत नाही. आज संस्थांमध्ये जेवढे पण पंच्याहत्तर टक्के किंवा साठ टक्के कर्मचारी हे shirdi परिसरात आपसापसातले, तिथं तो आणतो ज्या साहेबांच्या ऑफिसला किंवा तिथं कर्मचारी ते पण आपल्या आणि आप आपल्या shirdi शहरांचे सगळ्यांच्या सानिध्यामधले आहे. तर माझा म्हणायचा उद्देश फक्त एवढाच आहे की बाबा तो म्हणतो बापून जो निर्णय घेतला का बाबा साखळ्या लावल्या जात त्यामध्ये सोडल्या नाही जात काय नाही, हा योग्य आहे. तो आणतो किंवा जी आहे ती परंपरा तो आणतो चालली पाहिजे. पण याच्यामध्ये पण काही बंधनं आली पाहिजे किंवा तो आणतो जे बोगस लोक तो आणतो साई भक्तांना किंवा कोणाला घेऊन जात असेल किंवा काही करत असेल त्यांच्या पण अंकुश लागला पाहिजे. प्रत्येकाला फक्त एवढाच हे दिलं पाहिजे की बाबा तो आणतो ते घरचे लोक आल्यानंतर किंवा त्यांच्या घरातले फॅमिलीतले किंवा नातेवाईक आले तर त्यांना फक्त प्राधान्य दिलं पाहिजे. आणि हा विषय फक्त काय बापूपुरताच नाही मर्यादित, हा shirdiसाठी. आज shirdiची आर्थिक परिस्थिती एकदम ढाक ढासळलेली आहे. आज shirdiमध्ये तो आणतो कोणाचे व्यवसाय नाही, काय नाही काय नाही, आणि उठून सुटून तो आणतो संस्थान आणि ग्रामस्थाचा वाद हा चुकीचा आहे. त्यामुळे मी फक्त सगळ्यांना विनंती करेन मग ते बघा आजचे कार्यकारी अधिकारी असन, saibaba संस्थानचे मंदिर प्रमुख असन, संरक्षणचे विभाग असन, यांनी फक्त कुरघोड्या कारण तो आणतो shirdiची लोकसंख्या लोकसंख्या आहे त्या हिशोबाने जी आपली गर्दी होती ती गर्दी कशी वाढली आहे, saibabांची जी काही ठिकाणी जी चुकीची माहिती देऊन तो आणतो बदनामी होती ती कशी थांबली पाहिजे आणि आपण सगळे एकोपाने कसं राहिलं पाहिजे ना. आणि कार्यकारी अधिकाऱ्यांनी एवढं सांगा का तो आणतो आज तुम्ही जर पाहिलं असेल तर तो आणतो काही चुकीचे लोक तुम्हाला काही चुकीची माहिती देत असेल तर ते फक्त शहानिशा करून तो आणतो त्याच्यावर फॉलो केला पाहिजे. काही लोकांना तो आणतो आळशी संस्थांमध्ये पण मी आज कमीत कमी तीस वर्षापासून गुरुस्थानाला परिक्रमा करतो. मी रोज मंदिरात जातो, मोठ्या मंदिरात तर मला जाणं चुकून कधी मध्ये होतं, आम्हाला कळतं. आणि shirdiतले शंभर ते दोनशे लोकांच्या पुढं कधीही तो आणतो मंदिरात जाणार लोक नाही आहे. मग तो आणतो आज तो आणतो काही जणांनी डुप्लिकेट पास काढले किंवा काय केले ते आता तो आणतो ते त्यांना आपण मंदिरात सोडतो, सगळं करतो, सगळं ठीक आहे. पण आज तुम्ही इकून हे लावणार तिकून ते करणार, आणि हे चुकीचं आहे, कारण परंपरा आहे ती परंपरा आहे. परंपरेच्या हिशोबाने तो आणतो सगळ्यांनी वागलं पाहिजे. आज बापून विषय घातला तो पण योग्य घातला, पण बापून याची शहानिशा करून तो आणतो, याच्यावर तो आणतो, सगळ्या ग्रामस्थांना तो आणतो एकत्र घेऊन हा निर्णय घेतला पाहिजे याच्या आधी पण. आणि ते कायमस्वरूपी आपण दरवेळेस आपण मिटिंग घेतो ग्रामस्थांची, त्या टायमाला आपण सगळे सांगतो का बाबा आपण आता याला फॉलो करू, आपण लक्ष घालू, आपण काय करायचं ते करू. तर हे सगळं जर तो आणतो सगळ्यांनी जर कायमस्वरूपी जर तो आणतो लक्ष दिलं आणि व्यवस्थित जर केलं तर saibaba संस्थान पण चुकीचं नाही, ग्रामस्थ पण चुकीचे नाही. फक्त जे तो आणतो काही चुकीचे ग्रामस्थ आहे जे शिर्डीतले नाही आणि काही जण त्या बाहेरच्या लोकांना सपोर्ट करतात, त्यांच्यावर फक्त अंकुश ज्या पूर्वी आपण आणत होतो आणले ते फक्त थोडं जर सांभाळलं तर ठीक आहे. आणि आज जर पाहिलं गेलं तर पालखीला सुद्धा तो आणतो. आज शिर्डीतले किती लोक राहतात आणि बाहेरून येणारे आसपास परिसरात येणारे किती लोक राहतात, प्रत्येकाला एक तो आणतो पायंडा पाडून दिला पाहिजे. मानकरांचा काय आहे, तो आणतो ग्रामस्थाचा काय आणि कोणी कुठं थांबायचं काय, देवाच्या दारात येणार तो म्हणजे काय बंधनकारक नाही कोणाचं, का सगळ्यांना सगळे न्याय भेटले पाहिजे. ठीक आहे, आता गर्दीच्या हिशोबाने याच्या हाताने. आणि एक सगळ्यात मेन गोष्ट आपण सांगू शकतो, शिर्डीचे जे वैभव आहे ते हमेशा टिकावं, त्यासाठी saibaba मंदिराचा व्यवसाय करू कुणीही करू नये, संस्थांनी नाही करू आणि ग्रामस्थांनी नाही करू. आज आपल्या ग्रामस्थांनी सांगितलं ज्या टायमाला शंभर रुपये पास होता तर दोनशे रुपये पास करा, आम करा. फक्त सगळ्यात मेन मी सगळ्या ग्रामस्थांना आणि शिर्डीतल्या परिसरातल्या नागरिकांना एवढीच विनंती करतो का बाबा साईबाबाची इथं तो आणतो जो पण नवीन अधिकारी येईन त्याच्यात काना लागून किंवा हे लागून त्यांना चुकीची माहिती देऊन शिर्डीचं वैभव संपू नका, एवढी विनंती करणं. आणि साईबाबासाठी जेवढं चांगलं करता येईल त्यासाठी सगळ्यांनी प्रयत्न करावा, चुकीचे मार्गदर्शन करू नये. आणि सगळ्यांनी तो आणतो रोज तो आणतो गुरुस्थानला आरतीला यावा, चावडीत आरतीला यावा, द्वारकामाईत आरतीला यावा. सगळा व्यवसाय आणि बिझनेस स्वार्थ सोडून जर तुम्ही आले तर बाबा कधी तुम्हाला कमी नाही पडून दिला, आजपर्यंत तुम्हाला कमी नाही पडून दिली, पुढं पण कमी नाही पडून देणार, एवढी विनंती करतो मी. आणि सगळ्यांना सद्बुद्धी देऊ. आणि तो आणतो आज आपले जे संस्थांचे अधिकारी आहे शिव आहे त्यांना पण विनंती करतो, पण साहेब तुम्हाला इथली परिस्थिती काय आहे तुम्हाला माहिती नाही, कोण काय सांगतं काय नाही, पण तो आणतो जर तुम्ही जर डीपमध्ये गेले आणि जर आजपर्यंत रेकॉर्ड पाहिलं तर तो आणतो कोणी कोणी कान लागतं चुकीची माहिती देतं आणि त्याच्यामुळे चुकीचे निर्णय होतात. तर मी विनंती करेन की चुकीचे निर्णय झाले नाही पाहिजे, जे ग्रामस्थांना त्यांचा मान त्यांना भेटला पाहिजे, मानकरी त्यांचा मान त्यांना भेटला पाहिजे. आणि जे काही वर्ष बरेचसे वीस वीस पंचवीस तीस तीस वर्षापासून प्रत्येक राज्यातले कुठले तर लोक स्थायिक झाले त्यांना त्या पद्धतीने त्यांना मान भेटला पाहिजे. तर एवढीच विनंती करेन मी.